नमस्कार सोलापूरकर, आपण आज श्री सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. श्री सिद्धेश्वर हे सोलापूरचे ग्रामदैवत असून त्यांच्या यात्रेच्या निमित्तानं जे सोलापूर शहरामध्ये मानाच्या 7 नंदीध्वज आहेत, तर त्या 7 नंदीध्वजापैकी आज आपल्यासोबत चौथ्या आणि पाचव्या काठीचे नंदीध्वजाचे मानकरी कालिका मंदिरचे आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल की कशा पद्धतीनं आपण हे नंदीध्वज पेलता आणि कशा पद्धतीनं हा इतिहास आहे?
मी योगीनाथ रवींद्र कानडे, नंदीध्वजाचा एक सेवेकरी आहे. एक महिना अगोदरपासून, जत्रेच्या एक महिना अगोदरपासून आपली तयारी सुरू असते नंदीध्वज पेलण्याची. एक महिनाभर सगळे सेवेकरी प्रॅक्टिस करतात. 14 तारखेला होम असतं आणि 15 तारखेला दारू असते. जवळपास 16 ते 17 किलोमीटरचा प्रवास होतो. 68 लिंग पूर्ण करतो त्याला आपण नगर म्हणतो.
हां.
ती नगरची जो प्रॅक्टिस करतो तो पूर्ण मारतो. त्याच्यात 6 विसावे असतात 68 लिंगामध्ये. जत्रेमध्ये विसावे ठरलेले आहेत. सिद्धेश्वर मंदिरपासून जे निघते नंदीकोल ते जुनी मिल कंपाऊंडला थांबतात सुरुवातीला. त्याला एक विसावा होतो, पूर्ण होतो, त्याला विसावा म्हणतो.
हां.
असे विसावे आहेत. दुसरा विसावा जुनी मिलपासून देशमुख गणपती, देशमुख गणपतीपासून बाळवेसला तिसरा विसावा पूर्ण होतो.
हां.
तिथून चौथा विसावा बनशेट्टी च्या घराजवळ होतो आणि तिथून हरिबाईला पुढचा विसावा आणि हरिबाई ते सुप्रजा पावभाजी मल्लिकार्जुन मंदिर,
सुप्रजा ते मल्लिकार्जुन मंदिर.
सुप्रजा ते मल्लिकार्जुन मंदिर शेवटचा विसावा. असे विसावे असतात. विसावाला काय
विसावा म्हणजे काय की त्या ठिकाणी एक ठिकाणी थांबतात, त्याच्यानंतर पुढं चालू होतं.
सर्व नंदीकोल
जशी जत्रा आहे तशी जत्रा चालू होते. विसावाचा अर्थ म्हणजे काय? विसावाचा अर्थ म्हणजे काय की जागेवर एक मिनिटासाठी नंदीगोल साती नंदीध्वज एका ठिकाणी थांबतात, तिथनं त्याचा पुढचा पल्ला चालू होतो.
हां.
पहिला विसावा जो आहे तो 40 मिनिटाचा जातो. दुसरा विसावा जो आहे 1 तासाच्या वर जातो. तिसरा विसावा जो आहे छोटा आहे, मॅक्झिमम लय झाला अर्धा तास जाईल. त्याच्यानंतरनं संध्याकाळ असल्यामुळे विसावा शक्यतो घालत नाही. तसं बघायला गेलं तर हार्ड म्हणजे खूप कष्ट करण्यासारखा जो विसावा आहे, पहिला विसावा आणि दुसरा विसावाच आहे. पहिल्या दिवशी पान असतो. 1 ते 7 नंदीध्वजमध्ये पाचव्या नंदीध्वजाचं वैशिष्ट्य हे की कळस नसतो पाचव्या नंदीध्वजाला.
पाचव्या नंदीध्वजाचं वैशिष्ट्य असं आहे की पाचव्या नंदीध्वजाला कळस नसतो, सूर्यपान असतो. आमच्या पाचवी नंदीध्वजाची खासियतच आहे की सूर्यपानामुळे पाचवी नंदीध्वज जत्रेत वेगळाच रोनक असतो पाचवी नंदीध्वजाला. तसं काय नाही, उपास वगैरे काही नसतं, पण ज्यावेळेस ज्या पोराला विसावा घालतो त्यावेळेस त्या पोराला हार्डली जेवण किंवा भरपूर जेवण करू देत नाही आम्ही.
हां.
कारण की जेव्हा आम्ही विसावा त्या पोराला घालायचं असलं तर जो पोटाला ताण पडतो खूप जोरात ओढलं जातं, त्यामुळे पोटाला ताण पडल्यामुळे अन्न रिटर्न येऊ नये किंवा दाब छातीत बसू नये, त्यामुळे त्याला लाईटली जेवण करायला लावतो. तसं काय नाही, आम्हाला माहीत असल्यामुळे तसं घडतच नाही. त्यामुळे तरी महिनाभर आम्ही प्रॅक्टिस करतो, जेणेकरून जत्रेत ज्या अडचणी येतात त्या अगोदरच अडचणी सामोरल्या जाऊन जत्रेत ह्या अडचणी येणार नाही म्हणून आम्ही अगोदरच प्रॅक्टिस करतो.
जे तुम्ही पांढरे कपडे घालता त्याला त्याला काय म्हणता आणि कशा पद्धतीने ते शिवलं जातं?
बाराबंदी. बाराबंदी आहे या अगोदरपासून पूर्वजांच्या काळापासून आलेला आहे.
सिद्धेश्वर महाराजांचा पोशाख आहे.
हे सिद्धरामाचा पोशाख आहे, त्यामुळं हा बाराबंदी जत्रेत सर्वजण घालतात. बाराबंदी घातलं म्हणजे आपल्याला एक सिद्धरामाचा रूप मानतात.